राहुल धोत्रे प्रकरणातील संशयित मुख्य आरोपी तसंच माजी नगरसेवक अठरा दिवसांनंतर नाशिक शहर पोलिसांना शरण आले. निमसे हे वकिलांसह पोलीस आयुक्तालयाच्या गुंडाविरोधी पथकाच्या कार्यालयात हजर झाले. त्यांची जिल्हा रुग्णालयात वैद्यकीय चाचणी करण्यात आली. त्यांना मंगळवारी न्यायालयात हजर केलं जाणार आहे. राजकीय मध्यस्थी करत फरार निमसे पोलिसांना शरण आल्याची शहरात दिवसभर चर्चा सुरू होती. नांदूर नाका इथं बैलपोळ्याच्या दिवशी बावीस ऑगस्ट रोजी दुचाकीचा धक्का लागल्याच्या किरकोळ कारणावरून निमसे समर्थक तसंच धोत्रे यांच्यात वाद झाले. यानंतर या वादाचं पर्यावसन हाणामारीत झालं. दरम्यान निमसे समर्थकांनी राहुल धोत्रे तसंच अजय कुसळकर यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात राहुल धोत्रे तसंच अजय कुसळकर हे दोघेही गंभीर जखमी झाले होते. राहुल धोत्रे याचा एकोणतीस ऑगस्ट रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाला. तेव्हापासून निमसे हे फरार झाले होते. या प्रकरणी भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांवर आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांच्या चार पथकांनी शोध घेऊनही निमसे यांचा ठाव ठिकाणा लागत नव्हता. उच्च न्यायालयानं त्यांचा जामीन फेटाळल्यानं ते शरण आले. उद्धव निमसे यांना पोलीस कोठडी की न्यायालयीन कोठडी मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
आडगाव पोलीस स्टेशनचा दोनशे छत्तीस ऑब्लिक पंचवीस जो बी एन एस कलम तीनशे एकशे तीन प्रमाणे जो गुन्हा दाखल होता, त्यातले काही आरोपी आम्ही अटक केले, काही फरार होते. त्यामधले उद्धव उर्फ बाबा बाबूराव निमसे आज रोजी हजर झाल्याने त्यांना हजर करून अटक करून उद्या मान्य न्यायालयात हजर करत आहोत.
पोलिसांनी
पोलिसांच्या त्रासाला कंटाळून आम्ही त्रास देण्याचं कामच नाही. जे पाहिजे आरोपी ते आमचं शोधायचं काम आहे, गुन्ह्याचा तपास करायचं काम आहे. वैयक्तिक पोलिसांनी कोणाला त्रास दिलेला नाही, फक्त आरोपी शोधायचं काम आम्ही विचारपूस केलेली आहे त्यांच्या. तसं काही नाही, तसं काही नाही. ते त्यांच्या ॲडव्होकेटसह हजर झाले.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.